मडीगावच्या यात्रेवरून विषय चिघळला. मडीगावामध्ये मुसलमान लोकांना दुकानं लावू दिलेली नाहीत, त्याच्यावरती आपले नीतेश राणे राज ठाकरेंचे घिसेपिटे डायलॉग मारून ते स्वतःचं राजकारण सध्या चालवत आहेत आणि महाराष्ट्राची दिशाभूल करण्यामध्ये ते कायम अग्रेसर असतात. त्यांनी असदुद्दीन ओवैसीला सांगितलं की तुम्ही महाराष्ट्रामध्ये या, एका पायावरती परत जाणार नाही. हे राज ठाकरेंनी खूप जुना डायलॉग मारलेला होता.
वळतो पुढच्या बातमीकडे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नीतेश राणेंनी पुन्हा एकदा असदुद्दीन ओवेसींवर हल्लाबोल केला. ओवेसी खोटा इतिहास सांगत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. ओवेसींनी महाराष्ट्रात येऊन दाखवावं, एका पायावर हैदराबादला जाणार नाहीत असा धमकीवजा इशाराच नीतेश राणेंनी दिला.
जो मुगलों ने जो हमारे मंदिरों तोड़ी थी, हिंदुओं के खिलाफ जो षड्यंत्र रचा था, उसके खिलाफ छत्रपति शिवाजी महाराज ने इस्लामीकरण के खिलाफ लड़ाई लड़ी थी. इसलिए ये जो कोई झूठ जो ओवैसी नाम का जो आदमी फैला रहा है ना, उसको बोले इतनी हिम्मत है ना तो कोई हमारे महाराष्ट्र में आके बोल के बताए, फिर देखते हैं वो एक पैर पे हैदराबाद जाता है क्या.
आता माझा साधा प्रश्न आहे की नितेश राणेजी, तुमच्या राज्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये केंद्रीय राज्यमंत्री, केंद्रीय मंत्र्यांच्या मुली सुरक्षित नाहीत. रक्षा खडसेच्या मुलीला काल छेडाछेड झाली. आज आपलं पुणे हे बलात्काराचं माहेरघर झालेलं आहे. एक काळ होतं विद्येचं गा माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं पुणे आज विनयभंगाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं आहे. त्याच्यावरती नीतेश राणे स्टेटमेंट देणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं हे जे लोक द्वेष पसरवतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यानंतर नीतेश राणे कुठं होते? राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, कुठल्या बिळामध्ये लपलेले होते? तो कालचा नागपूरचा स्वतःला ब्राह्मण आणि ब्राह्मणाचा मुख्यमंत्री असल्यामुळं तुम्ही आमच्या राज्यात आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचा अपमान करणारा तो नीच माणूस, त्याच्याबद्दल हे लोक बोलणार नाहीत. हे लोक बोलणार मुसलमानांच्या बाबतीमध्ये आणि मुसलमानांना तुम्हाला घाबरायची गरज नाही. हे फक्त आणि फक्त तुमचा टूल म्हणून यूज करत आहेत आणि ह्याच्या पाठीमागं आता मुसलमानांची भीती दाखवून इथल्या दलित आणि ओबीसी लोकांचा काटा काढण्याचा यांचा प्रयत्न आहे. तुम्हाला ह्या गोष्टी समजून येत असतील. ज्या वेळेस नीतेश राणे हे घिसेपिटे डायलॉग मारून आपली रोजीरोटी किंवा राजकारण चालवत आहेत, त्यांच्याकडून आजपर्यंत कुठल्या गोष्टी झालेल्या आहेत? तुम्ही गेल्या दहा वर्षापासून त्यांचा रेकॉर्ड करा, नुसत्या त्या असदुद्दीन ओवैसीला स्टेटमेंट करतात. अरे तुमच्या महाराष्ट्रामध्ये तासाला दोन तासाला इथं बलात्कार होत आहे, त्याच्यावरती बोला ना. इथं महाराष्ट्रामध्ये पोरांना कामं नाहीत आणि त्याच्यामुळे पोरं मरत आहेत, त्याच्यावरती बोला. तुम्ही लाडक्या बहिणींना सरसकट पैसे दिले होते ते का देणार ते बोला. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला तुम्ही हमी भाव देणार आहोत ते बोला, पण ते बोलणार नाहीत. आणि ही तुम्हाला समजून घेण्याची गरज आहे की हे लोक फक्त आणि फक्त भडकवण्याचं काम करत आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये आज करण्यासारखं काहीही काम राहिलेलं नाही. आणि हा विषय फक्त आणि फक्त मुसलमानापर्यंत मर्यादित राहिलेला नाही.
आज तुम्ही बिहारमध्ये गेलात तर बुद्ध महात्मा गौतम बुद्धांना जिथं एनलाइटेड म्हणजे निर्वाण हे झालं होतं त्या बुद्धविहारवरती आज तिथल्या ब्राह्मण पुजाऱ्यांनी दावा ठोकलेला आहे की हे पांडवांचं मंदिर होतं. तिथं बुद्धांना म्हणजे एनलाइटमेंट मिळालेलं होतं आणि ज्या बोधिसत्व बोधिगया बुद्धविहारवरती आज तिथं पंधरा ते वीस दिवस झाले तिथले बौद्ध भिक्षुक उपोषण करत आहेत की आमचं बुद्धविहार आमच्या ताब्यामध्ये द्या, पण नाही, ब्राह्मण लोकांनी तिथे ताबा मारलेला आहे आणि सरकार त्याच्यावरती काहीही करत नाही. मग ह्याच्या ही जर गोष्ट होत असेल तर तुम्ही लक्ष देऊन आणि विचार करून ह्या गोष्टीला समजून घेणं खूप गरजेचं आहे. ही लढाई फक्त आणि त्यांची मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही, त्याच्यानंतर दलिताचा नंबर येणार आहे हे बिहारनं सांगून दिलेलं आहे. आता महाराष्ट्राला जागा होण्याची वेळ आलेली आहे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं पुरोगामी विचारसरणी नांदलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये इतिहास बदलण्याचा प्रयत्न नितेश राणे करत आहेत. त्या असदुद्दीन ओवैसीचा मी स्टेटमेंट ऐकलं होतं, तो म्हटला होता की छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम विरोधी नव्हते आणि ते खरंही होतं.
हमारे मराठा भाइयों से मैं कहना चाहूंगा कि छत्रपति शिवाजी महाराज के असदुद्दीन ओवैसी बहुत इज्जत करता था, है और रहेगा इंशाअल्लाह ताला. क्यों करता था? क्योंकि छत्रपति शिवाजी महाराज मुसलमानों के खिलाफ नहीं थे. ये बीजेपी का झूठा प्रोपेगेंडा है. छत्रपति शिवाजी महाराज जब कल्याण को फतह किए तो कल्याण के नवाब की बहू उनके सामने लाई गई थी, तो शिवाजी महाराज ने कहा कि ये ये मेरी बहू की तरह है और उसको इज्जत के साथ वापस भिजा दिया. जब बोलो बीजेपी वालों, आरएसएस वालों, जब आगरा के किले में छत्रपति शिवाजी महाराज निकलकर भागे, वहां से निकले, तो कौन उनके साथ था? मदारी मेहतर उसका नाम था, वो मुसलमान था. जब छत्रपति शिवाजी महाराज तोप का जनरल कौन था, उसका नाम बताओ. इब्राहिम खान उसका नाम था. और बीजेपी वाले बताओ कि शिवाजी महाराज के पास जो पूरा लॉ का ऑफिसर था, लॉ मिनिस्टर था, कौन था? काजी हैदर उनका नाम था. और जब शिवा छत्रपति शिवाजी से कहा गया कि काजी हैदर है, मुसलमान है, तो छत्रपति शिवाजी महाराज ने कहा कि इंसान की काबिलियत उसके मजहब से नहीं होती, उसके काम से होती है.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये मुस्लिम सेनानी होते. छत्रपती शिवाजी महाराजांना कित्येक वेळा मदत करणारे मुस्लिम सेनानी होते. पण त्याच्या विरोधामध्ये नितेश राणे काय म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम द्वेषी होते, मुस्लिमांच्या विरोधामध्ये, धर्माच्या विरोधामध्ये त्यांनी राज्य उभा केलं, हिंदवी स्वराज्य. हे कुठल्या इतिहासावरून बोलताय तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? आणि हे मुस्लिम द्वेषाच्या पायी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा का वापर करताय? हे मुस्लिम देश तुमचा आर एस एस आणि त्या रेशीम बागेतून आलेला आहे हे स्पष्ट सांगा ना. तुम्ही कुणाच्या तर आड का लपताय? कारण तुमच्याकडे तुमचा स्वतःचा इतिहास नाही. आणि महापुरुषांची जर तुम्ही अशी बाजू घेऊन किंवा त्यांच्या आड लपून जर महाराष्ट्राचं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे तुम्हाला पुढच्या काळामध्ये प्राइस पे करावं लागणार आहे. कारण हे कुठल्याही गोष्टी असं जात नाही. तुम्ही ज्या गोष्टी करता त्याची कुठं ना कुठं तुम्हाला किंमत मोजावी लागणार आहे. किती दिवस तुम्ही हे जातीय द्वेष पसरवणार आहात? महाराष्ट्रामध्ये आज करायला कामं नाहीत लोकांना, बेरोजगारी उच्चांकावरती गाठलेली आहे. महाराष्ट्र दररोजच्या दररोज बलात्काराचे केसेस वाढत चाललेले आहेत. रक्षा खडसेच्या मुलीला जर काल छेडछाड होऊ शकते, त्याच्याबद्दल जर महाराष्ट्रातले गृहमंत्री जर काय करू शकत नसतील, तो संतेश संतोष देशमुखचा मुद्दा झाला, तो सोमनाथ सूर्यवंशीचा मुद्दा झाला, एवढे मुद्दे चिघळत पडलेले आहेत. गृहमंत्री आहेत का नाही मला महाराष्ट्रामध्ये माहीत नाही, कारण गृहमंत्री असते तर एवढे मुद्दे महाराष्ट्राच्या समोर तोंड वासून उभारलेले नसते. आज शेतकऱ्याचा मुद्दा जर तुम्ही बघायला गेला तर शेतकऱ्याला ना इलाज असतो त्यांचे माल घालायची वेळ आलेली आहे. तुम्ही सहा हजार रुपये भाव दोन हजार तेरामध्ये देतो म्हणून सांगितलं होतं, आज साडेतीन हजार रुपयानं सोयाबीन घालतायत ते लोक. आज तुम्ही बारा हजार रुपये कापसाला भाव भेटला पाहिजे म्हणून सांगितलं होतं दोन हजार बारामध्ये, आजही ते सहा हजारमध्ये कापूस विकत आहेत. ह्याच्यावरती कधी कोण बोलणार आहे? किती दिवस हिंदू मुस्लिम? आणि तुम्ही बारा वर्ष गल्ली ते दिल्ली तुमचं सरकार आहे, किती टक्के हिंदू सुरक्षित झाले ते तरी सांगा. किती टक्के हिंदूंना तुम्ही रोजगार दिला ते सांगा. किती टक्के हिंदूंची लाईफस्टाईल मिडल क्लासवरून अप्पर मिडल क्लासवर आली, त्यांचं उत्पन्नाचा सोर्स वाढले ते तरी सांगा. ऐंशी करोड लोकांना तुम्ही पाच किलो राशनवर आणलेलं आहे, याचा अर्थ तुम्ही सगळ्यांना सरसकट देशाला भिकारी बनवलेला आहे. तर ह्या गोष्टी लपवण्यासाठी फक्त आणि फक्त आता जातीय द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि मित्रांनो समजून घ्या, ही लढाई फक्त आणि फक्त यांची मुसलमानाच्या विरोधामध्ये नाही. इनिशियल टार्गेट मुसलमान आहे, त्याच्यानंतर बिहारमध्ये जे चालू आहे बुद्ध विहारावरती ताबा मारण्याचा प्रयत्न जो चालू आहे, तिथं बुद्ध भिक्षू अक्षरशः मरणाच्या तोंडावरती पडलेले आहेत, त्यांची गयासुद्धा घेण्यासाठी सरकार तिथं जात नाही आहे. मग हे आता मस्जिदीवरून बुद्ध विहारावर येतील, त्याच्यानंतर ओबीसीचा काटा काढतील. ह्याच्यावरती मला एक लई चांगली स्टोरी आठवते, मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवलेला होता. ते असं होतं की ज्यावेळेस कसाई खाण्यामध्ये कोंबड्या कापत असतो हे कसाई, मग ते एक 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 कोंबडी काढत असतो, मग ज्या कोंबडीला काढून कापत असतो तीच कोंबडी फक्त आणि फक्त ओरडत असते, कारण तिचा जीव जातो, बाकीच्या पुढे त्याने दाणे टाकलेले आहेत. आज तशीच अवस्था देशाची झालेली आहे. जो मरतोय फक्त तोच आरडाओरडा करतोय, बाकीचे आपले दाणे खाण्यामध्ये मजेमध्ये आहेत. पण ते सगळे लोक विसरत आहेत की त्यांचाही नंबर येणार आहे. विचार करा.